उगाज हव्यात गोळ्या मारू नका आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की सारखं सारखं बोलून ते लोकांना खरं वाटेल या भ्रमात तुम्ही राहू नका आणि तुम्ही याच्या पुढे जाऊन जर परत एकदा खोटं काहीतरी मीडियाच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून आणि तसंच जे काही कारवाई करायची असेल वकिलाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही सोडणार नाही याच्यावर एकच गोष्ट सांगतो जे काही अलिगेशन काही राजकीय लोक करत आहेत खास करून छत्रपती संभाजीनगरचे काही आमदार आहेत त्यांना या बाबतीतलं काही माहीत नाही उगाज हव्यात गोळ्या मारू नका आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की सारखं सारखं बोलून ते लोकांना खरं वाटेल या भ्रमात तुम्ही राहू नका आणि तुम्ही याच्या पुढे जाऊन जर परत एकदा खोटं काहीतरी मीडियाच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून आणि तसंच जे काही कारवाई करायची असेल वकिलाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही सोडणार नाही okay. त्यामुळे याच्या पुढं जे काय राजकीय वक्तव्य करणारे जे अंडर व्हॅल्युएशन हा जो मुद्दा आहे नाही तर काही असेल तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू शिरसाट आहे ज्यांना मंत्री व्हायचं पण होता आलं नाही त्यामुळे त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेला आहे त्यांनी या बाबतीत वक्तव्य केलं त्यांच्याबद्दल मी बोलतो आणि याच्यापुढे जर कोणी बोललं तर त्याला योग्य असं उत्तर हे दिलं जाईल आणि कृपा करून सर्वच विरोधकांना मी विनंती करतो माझी केस ही पळून जाणाऱ्या लोकांसारखी केस नाही त्यामुळे त्यांना जर वाटत असेल त्यांना जर वाटत असेल की ते बोलतील आणि आम्ही शांत बसू तर हे माझ्या बाबतीत नाही तर आमच्या बाबतीत नाही तर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या प्रत्येक आमदार आणि कार्यकर्त्याच्या बाबतीत होणार नाही याची दक्षता आणि नोंद या सर्व हवेत बोलणाऱ्या पदासाठी लढणाऱ्या सर्व नेत्यांना मी विनंती करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका